श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, श्वासावर नाम घेण्यासाठी श्वासासारखं नाम चाललं पाहिजे. श्वास थांबला तर माणूस कासाविसा होतो, तसं नाम थांबलं तर कासाविसा माणूस झालाच पाहिजे. आयुष्यात जे देवाचे नाव दररोज घेतात, जे देवाची भक्तिभावाने सेवा करतात, देवाची पूजा करतात, त्यांच्यासाठी अशक्य असं काहीही नसतं. सर्व काही त्यांच्यासाठी शक्य असतं. प्रत्येक गोष्ट ही त्यांच्या मनाप्रमाणे नक्की होते. देवावरती विश्वास ठेवा. देवाने कधीही तुमची साथ सोडली नाही. देव तर प्रत्येक वेळेला तुमची मदत करत आहे. तुम्ही जर स्वामींना मानत असाल आणि रोज त्यांचे असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी इच्छुक असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करा. आपल्याला बराच वेळ लागतो स्वतःपर्यंत पोहोचायला, स्वतःला जाणून घ्यायला, स्वतःमधली जे कलागुण आहेत, कौशल्य आहेत ते पारखून पाहायला. कदाचित तुम्हालाही एवढा वेळ लागत असेल तर आयुष्यामध्ये देवाला सापडण्यासाठी जास्त वेळ लागतो असं तुम्हाला वाटत असेल, पण देव मात्र नामस्मरणाने सुद्धा मिळू शकते हे जाणून घ्या. देवाचे नामस्मरण केल्याने देव आपल्याला नक्की दर्शन देतो. श्री स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवून तर बघा, आयुष्यात कितीही संकटे आले तरी तुमची साथ स्वामी नक्की देतील. स्वामींनी तुमची साथ कधीही सोडली नाही आणि स्वामी तुमची साथ कधीही सोडणार नाही. स्वामीवरती विश्वास ठेवा, त्यांनी प्रत्येक संकटात तुमची मदत ही नक्की केलेली. स्वामी म्हणतात, मी सदैव तुमच्या सोबत आहे. आयुष्यात कितीही तुमच्या चांगले दिवस येवो अथवा कितीही वाईट दिवस येवो, मी तर प्रत्येक वेळेला तुमची साथ देत आहे. काळजी न करता श्री स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवून तर बघा. जे संकटे तुमच्या आयुष्यात आहेत ते जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत मी तुमची साथ नक्की देईल. आयुष्यातील प्रत्येक अडचणीत जेव्हा तुम्हाला माझी गरज भासेल तेव्हा प्रत्येक संकटात तुमची साथ द्यायला मी सदैव तयार आहे आणि प्रत्येक वेळेला तुमची साथ मीच देत आहे. नक्की तुम्हाला या गोष्टीचा अनुभव सुद्धा येईल. स्वतःवरती आणि देवावरती जे विश्वास आहे ते कमी होऊ देऊ नका.
स्वतःवरील विश्वास कमी झाला तर आयुष्यात बऱ्याच गोष्टी हाराल, पण जर देवावरील श्रद्धा आणि विश्वास कमी झाला तर आयुष्यच हारून बसाल. म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या तुमच्या मनाप्रमाणे होणार होत्या त्यासुद्धा आता होणे अशक्य होतील. बऱ्याच वेळेला संकटे येतील, ते संकटे मनाविरुद्ध काम करतील, पण त्या संकटांना न घाबरता स्वतःवरती विश्वास ठेवून पुढे चला. संकटे आयुष्यात हे येण्यासाठी येत असतात, त्यांचा सामना करून पुढे जाण्यासाठी स्वतःवरील विश्वास हा भक्कम असावा लागतो. स्वामी सांगतात, प्रेम हा प्रत्येकाच्या आयुष्यातला महत्त्वाचा भाग आहे, पण त्याकडे केवळ स्वप्नाळूपणाने पाहून चालणार नाही, तर त्यासाठी स्वतःचं मन देखील स्वच्छ ठेवावं लागतं. बऱ्याच वेळेला वाटत असेल की आता आयुष्यात काहीच उरलं नाही, सर्व आयुष्य आता व्यर्थ आहे, तेव्हा काळजी न करता स्वामीवरती विश्वास ठेवा, स्वामी नामावरती विश्वास ठेवून बघा, मग बघा सर्व गोष्टी कशा तुमच्या मनाप्रमाणे होतील. दुसऱ्याच्या सावलीत तुम्ही स्वतःची सावली कधी बनवू शकत नाही, त्यासाठी एकट्याला उन्हात उभे राहावे लागते. आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थिती ह्या काही तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत नसतात, ते तर तुम्हाला तुमच्यामधील सूक्ष्म क्षमता आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी येत असतात. म्हणून कठीण परिस्थितींना देखील कळू द्या की तुम्ही किती खूप कठीण आहात. स्वामी सांगतात, आयुष्यात बऱ्याच वेळेला अडचणी ह्या खूप कठोर असतात, आपल्याला अत्यंत दुखवून टाकतात, पण त्यावेळेला स्वतःवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. बऱ्याच वेळेला तुमच्या जीवनात हे दोन तोंडावाली माणसे येतील, त्या दोन तोंडांच्या माणसांना खूप जास्त तुम्हाला दूर राहायचं आहे. त्या माणसांना जेवढे तुम्ही दूर ठेवाल तेवढे अत्यंत फायद्यात राहाल. तुम्ही स्वतःसाठी नक्की जगा, मोठे व्हा, पण दुसऱ्यांच्या जखमेवर फुंकून घालायला शिका आणि दुसऱ्यांच्या जखमाला कधीही जास्त दुखवू नका. जमत असेल तर त्यांना कमी करण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात तुमच्या एवढा पुन्हा पुण्यवान आणि इतरांना प्रेम देणारा व्यक्ती दुसरा नसेल. ही गोष्ट जो शिकतो तो आयुष्यात सदैव पुढे जातो. काही लोकांना ह्या गोष्टी कळतात तर काही लोकांना समजायला अख्खं आयुष्य लागतं. तुम्ही या गोष्टी समजून घेतल्या तर तुमच्यासाठी सर्व काही चांगलं होईल. स्वामी बोलतात, मैत्रीत न पटणाऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याची शक्ती मिळवायची असते. कोणी कुणासाठी त्याग केला याचा हिशोब आला की आंब्याच्या झाडाने आपला मोहर येण्याचा काळ संपला हे जाणावे.
आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेला आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या मिळतील असं नाही. काहीतरी गोष्टी नवीन होतील, काहीतरी आपल्या मनाविरुद्ध होतील, पण त्यांचा सामना करायला विसरू नका. कल्पकशक्ती तरल असली तर धडाडी असली म्हणजे आयुष्यात आपल्याला थांबण्याची काम पडत नाही. आपला विश्वास स्वतःवर असला की प्रयत्नांना यश स्वामी कुठूनही देतात. प्रयत्न योग्य दिशेला असतील तर स्वामी आपली सदैव मदत करतात. स्वामीवरती आपला विश्वास कधी कमी होऊ देऊ नका. स्वामी प्रत्येक वेळेला आपली साथ नक्की देतात. आपला स्वामीवरती विश्वास असेल तर आयुष्याच्या वाईट काळात देखील स्वामी आपली साथ नक्की देतात. श्री स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवून तर बघा, आयुष्याच्या प्रत्येक काळात स्वामींनी तुमची साथ दिली. स्वामी तर प्रत्येक वेळेला तुमचीच साथ देत आहेत. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असतात. त्या संकटांचा सामना करून पुढे चला, कारण त्याशिवाय यश मिळणे जणू अशक्य आहे. देवावरती विश्वास असू द्या, ते प्रत्येक वेळेला तुमची साथ देतोय. आयुष्यात देव आपली साथ कधी सोडत नाही आणि त्याने आपली साथ कधी सोडली नाही. देवावरती विश्वास असेल तर प्रत्येक गोष्ट मनाप्रमाणे व्हायला वेळ लागत नाही. गोष्टी सदैव मनाप्रमाणे होतात. त्या गोष्टी मनाप्रमाणे आहेत की नाही हे पाहायला हवं. बऱ्याच वेळेला संकटे आपल्याला येतात आयुष्यात, त्यांचा सामना करता यायला हवा. संकटसमयी साथ देईल तो आहे आपला देव. आयुष्यातील कठीण काळात आपल्याला साथ देऊन बाहेर काढेल तो आहे आपला देव. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात ते महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे अजून किती जण आनंदी आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला वाटत असेल की देव माझी साथ देत नाही तर काळजी करू नका. श्री स्वामी समर्थ नामावर विश्वास ठेवून बघा. आयुष्यात कधी गर्व करू नका. नियती बदलत राहते, तसेच स्वतःला बदलत राहा. स्वतः एवढे शांत राहा की इतरांनाही वाटेल की तुम्ही खूप चांगले आहात. आयुष्यात कधीही कोणत्या गोष्टीचा गर्व करू नका. स्वतःवरील विश्वास कमी होऊ देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणासोबतही अबोला करू नका. प्रत्येक वेळेला या गोष्टी पाळा, मग बघा आयुष्य किती सुंदर व्हायला लागेल. स्वामीशिवाय कोण आहे? स्वामी तर आपली साथ देतात. स्वामी सांगतात, आपल्या दुःख मोजके लोकांकडे व्यक्त करा, कारण काही लोकांना तुमची पर्वा नसते तर काही लोकांना तुमची अडचण आहे. तुम्ही अडचणीत आहात हे पाहून काहीही वाटत नाही.
जर आपल्याला बरंच काही मिळवायचं असेल तर स्वतःवरती विश्वास ठेवून पुढे जावं लागेल, तरच आपल्याला सर्व गोष्टी मिळायला लागतील. स्वतःवरती आणि स्वामीवरती विश्वास ठेवून बघा. जेव्हा तुम्हाला वाटेल की स्वामी माझी साथ देत आहेत तेव्हा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. स्वामी तुमच्या जवळ असल्याचं तुम्हाला भासेल. संकटसमयी फक्त स्वामी तुमची साथ देतील. संकटात फक्त स्वामींनी तुमची साथ दिली. परिस्थिती कशीही असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि संयम ठेवा. परिस्थिती तुमच्यापुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. माणूस कसा दिसतो यापेक्षा कसा आहे याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य हे आपल्याला आयुष्याची सुरुवात करण्यासाठी आपल्याला नक्की जमू शकतं, पण आयुष्यात मरेपर्यंत टिकायचं असेल तर स्वभाव महत्त्वाचा असतो. तुझ्या आयुष्यात मी प्रत्येक संकटात तुझी साथ द्यायला आहे. स्वामी म्हणतात, तू माझ्या मंदिरात गेला नाही तरीही मला चालेल, फक्त श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायला विसरू नको. तुला तुझ्या प्रत्येक क्षणाला मी मदत करणार आहे. काळजी करू नको. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा आता तुझा आनंदाचा असणार आहे. गोष्टी आता तुझ्या मनाप्रमाणे नक्की होणार. प्रत्येक संकट आता जे तुझ्या आयुष्यात आहे ते लवकरच दूर व्हायला सुरुवात होणार. स्वामी नामावर विश्वास ठेवून तर बघ, तुझ्या आयुष्यात आता गोष्टी तुझ्याच मनाप्रमाणे होणार आहेत. वेळ लागणार नाही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे व्हायला. फक्त श्री स्वामी समर्थ नाम घ्यायला विसरू नको. आयुष्यात येतील संकटे खूप, त्यांचा सामना करून पुढे बघ. जर तुला मनाप्रमाणे काही गोष्टी मिळवायच्या असतील तर प्रत्येक वेळेला त्या तुझ्या मनाप्रमाणे नक्की होतील. संकटे हे तुम्हाला फक्त मागे ओढण्यासाठी येत नाहीत. संकटे तुम्हाला एक नवीन अनुभव देण्यासाठी येतात. त्यांचा जर तुम्ही अनुभव घेऊन पुढे जाल तर ते संकट तुम्हाला नक्की काहीतरी नवीन शिकवल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक वेळेला आयुष्यात संकट हे आपल्याला मागे ओढण्यासाठी मुळीच येत नाही, ते तर आपल्याला आयुष्यात पुढे कसे व कुठून जायचं हे सांगायला येते. बऱ्याच वेळेला गोष्टी असतात ज्या आपल्याला पटतात, तर काही वेळेला काही गोष्टी पटत नाहीत. तर त्या ज्या गोष्टी आपल्याला पटतात ते आपल्याला संकटातून शिकायला मिळतात. संकटे हे आपल्या मनात कधीही नसतात. संकटे हे आपल्या आयुष्यात कधीही नसतात. ते आपल्याला परिस्थितीमुळे येतात आणि जर परिस्थितीवर सामना केला तर ते संकटही निघून जातील. होय, तुम्ही विश्वास ठेवा स्वतःवर, सर्व काही शक्य आहे. अशक्य असं तुमच्यासाठी काहीही नाही. स्वामी तर प्रत्येक वेळेला तुमची साथ देत आहेत. प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे व्हायला वेळ लागणार नाही.
स्वतःवरती जर विश्वास असेल तर अशक्य देखील शक्य होईल. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, मग बघा सर्व गोष्टी मनाप्रमाणे व्हायला वेळ लागणार नाही. प्रत्येक गोष्ट ही तुमच्या मनाप्रमाणे नक्की होते. फक्त स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास असायला हवा. आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपल्याला जर आपल्या मनाप्रमाणे करायची असेल तर स्वतःवरचा विश्वास हा असाच असायला हवा. जर वाटत असेल गोष्टी मनाप्रमाणे होत नाही तर स्वतःवरील विश्वास कमी होऊ देऊ नका, कारण आज किंवा उद्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे नक्की होतील हे नक्की आहे. त्यामुळे आपला विश्वास कमी होऊ न देता स्वतःचे प्रयत्न हे असेच अनंत ठेवा. यश नक्की तुम्हाला मिळेल. आपले प्रयत्न कधी कमी होऊ देऊ नका. जर प्रयत्न कमी झाले तर आयुष्यात मागे यायला लागाल. त्यामुळे प्रयत्न हे अनंत ठेवा. एकामागे एक जर प्रयत्न चालू ठेवाल तर तुमच्यासाठी अशक्य असं काहीही नाही. प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे व्हायला वेळ लागणार नाही. संकटांचं काय, ते आज येतील उद्या जातील. ते प्रत्येक संकटात तुम्हाला मागे ओढण्यासाठीच येत असतात. त्यांना सोडा आणि स्वतःवरती विश्वास ठेवून प्रयत्न करा. गोष्टी मनाप्रमाणे होतील. मनाप्रमाणे गोष्टी व्हायला आपल्याला प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे आहे. जर आपले प्रयत्न हे योग्य जागी असतील तर आपल्याला नक्की प्रत्येक संकटात यश मिळू शकतं. प्रत्येक संकटात यश मिळवायचं आहे तर प्रयत्न हे अशा योग्य जाग्यावर द्यावे लागतील जिथे प्रत्येक वेळेला आपली साथ देव सदैव देईल. देवावरती विश्वास ठेवा आणि प्रयत्न करा. गोष्टी नक्की तुमच्याच मनाप्रमाणे व्हायला वेळ लागणार नाही. विश्वास ठेवा स्वतःवर, सर्व गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होतील.